श्री संत देव अवतारी Balumama प्रसन्न. श्रीमंत लोकच अधिक श्रीमंत कसे होतात? श्रीमंत होण्यासाठी गुपचूप करा हे उपाय, तुम्ही पण न चुकता करा. श्री संत देव अवतारी Balumama प्रसन्न. श्रीमंत लोक गुपचूपपणे गुप्तपणे करतात हे उपाय. लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंना प्रसन्न केले जाते. सकाळी सकाळी पाण्यात थोडे मीठ टाकून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्नतेचे प्रतीक आहेत. त्यामुळे गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. यामुळे कुंडलीतील गुरु मजबूत होतो. यासह दाम्पत्य जीवन सुखी होतं. गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. यामुळे शुद्धता बनून राहते, तसेच अनेक अडीअडचणी दूर होतात. हे उपाय जे लोक करतील त्यांच्यावर गुरुग्रहाची कृपा बरसेल. गुरुवार हा गुरुग्रहाचा व जगाचे पालनहार श्री हरी विष्णू यांचा समर्पित असून या दिवशी जर तुम्ही हे उपाय केलेत तर तुम्हाला 100% तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. अनेक प्रकारच्या अडचणी दूर होऊन धनसंपदा वाढणार आहे. पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आवर्जून करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री संत देव अवतारी Balumama प्रसन्न नक्की लिहा. जर तुम्ही आर्थिक परिस्थिती अनुकूल नसेल तर गुरुवारी पूजेदरम्यान भगवान विष्णूंना नारळ अर्पित करा. सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी प्रार्थना करा. यानंतर नारळ लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्यास उत्पन्न आर्थिक संपत्ती वाढते. गुरुग्रह हा आपल्या जीवनातील अडचणी कमी करतो. वैवाहिक जीवनातील पती पत्नीमधील भांडणतंटे दूर होण्यास सुद्धा गुरुची उपासना केली जाते. गुरूंची कृपा यासाठी गुरुवारी उपवास केला जातो. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत किंवा कोणतेही फिक्या रंगाचे, तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ सेवन केल्यास शास्त्रानुसार योग्य तो मान सन्मान प्राप्त होतो. जसे की वरण, बेसन लाडू, आंबा, बर्फी, आंबे, पपई.
अनेक प्रकारची पिवळी तसेच या दिवशी हळदीचे उपाय देखील विशेष करून केले जातात. आयुर्वेदिकरित्या जर हळद खूप गुणकारी मानली जाते, तसेच ते आपल्या जीवनात सुख समृद्धी आणण्यासाठी सुद्धा येते. हळदीमध्ये दैवी शक्ती पवित्र मोठ्या प्रमाणात असल्याने ती आपल्या जीवनात सुखासाठी खूप महत्त्वाची ठरते. हळदीमुळे नजर दोष नाहीसे होतात, म्हणून तर लग्न होण्याच्या अगोदर नवरा नवरीला हळद लावण्याची प्रथा आहे. यामुळे त्यांना बाधा होत नाही. तुमच्या घरात जर खूप नकारात्मक ऊर्जा भरली आहे किंवा सतत काहीतरी वाईट घडत असेल तर तुम्ही हे उपाय गुरुवारी अवश्य करा. गुरुवारच्या दिवशी हे विशेष उपाय केल्याने विशेष लाभ मिळतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कोणी बाधा केली आहे आणि नजरदोष तुमच्यावर झाला आहे, अशा वेळी नक्कीच तुम्ही हा उपाय करा, कारण शंका खूप त्रास देते. गुरुवारी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात तुम्ही चिमूटभर हळद टाका व त्याने आंघोळ करा. तुम्हाला प्रसन्न वाटेल व सर्व दोष निघून जातील. तसेच घरातील दोष, नजरदोष, वास्तुदोष नाहीसे होतील. जर अजून एक उपाय केल्यास त्याचे फळ सुद्धा मिळेल. गुरुवारी स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला जल अर्पित करायचे आहे. हे अर्घ देतेवेळी ज्या जलाशयातून तुम्ही अर्घ द्याल त्या शुद्ध जलामध्ये चिमूटभर हळद घाला व जल अर्पित करा. सूर्यदेवाला प्रार्थना करा. यामुळे तुमचे जीवन सुख समाधानी सुखमय होईल, भाग्य जागे होईल, तसेच तुमच्या अडचणी दूर होतील. यानंतर ज्या कलशात तुम्ही शुद्ध जल घेतले, ईश्वराचे नाम घेऊन चिमटभर हळद टाकली तर त्यास घरात सर्वत्र शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल.